नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. राहुरी तहसील परिसरातून डंपर चोरी करणारे तीन आरोपी नऊ लाख रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या दरम्यान राहुरी तहसील परिसरात उभी केलेली विना नंबरचा पांढऱ्या करड्या रंगाचा डंपर कोणीतरी अज्ञात आरोपीने चोरून नेला आहे. याबाबत फिर्यादी प्रशांत सयाजी औटी, वय सदतीस वर्षे, राहणार राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाणे गुरनम एक हजार एकशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेल्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरील नमूद सूचनेनुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक घाटकर, फुरकान शेख, भीमराज खरसे, भगवान थोरात, विशाल तनपुरे, प्रशांत राठोड, महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गोडसे यांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. तसेच आरोपी नामे भगवान गोवर्धन कल्हापुरे, वय अडतीस वर्षे, राहणार खडांबे खुर्द, तालुका राहुरी, सोमनाथ नामदेव ठाणगे, वय एकतीस वर्षे, राहणार देरे, तालुका जिल्हा अहिल्यानगर, अविनाश भिकन विधाते, वय एकोणतीस वर्षे, राहणार ताहराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे एकूण नऊ लाख रुपये किमतीचा एक विना नंबरचा डंपर जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपीस राहुरी पोलीस स्टेशन गुरनम एक हजार एकशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हाचे तपासकामी आरोपी व मुद्देमाल हजर करण्यात आला असून पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.